खासदार साहेब, नौटंकी बंद करा. आता ही तुमची नौटंकी खूप झाली. पुणे नाशिक महामार्गावरील चाकणमध्ये असणारी ट्राफिक म्हणजे जी वाहतूक समस्या आहे ही आता सुटलीच पाहिजे. अनेक दिवस हा रखडलेला प्रश्न आहे, लोक त्रस्त झालेले आहेत आणि तुमची जी नौटंकी सुरू आहे ना, म्हणजे बोलायचा भात आणि बोलायची कढी. पण एखादा दिवस सांगा ना खासदार साहेब या 6 वर्षातला की तुम्ही या पुणे नाशिक महामार्गावरील चाकण येथील समस्या असेल, त्यानंतर चाकण शिक्रापूर रोडची त्या ठिकाणची वाहतुकीची समस्या असेल, यासाठी तुम्ही एकतरी आंदोलन या स्थानिक नागरिकांना, या वाहतुकीमध्ये त्रस्त झालेल्या ह्या लोकांना बरोबर घेऊन केलं आहे का हो? की ज्या वेळेला हे आंदोलन जन आक्रोश ज्या वेळेला लोक स्वयंस्फूर्तीने हातात घेतील, त्यांना नेतृत्व नसणारे, त्यानंतर कशा पद्धतीने खडबडून प्रशासन जागा होतंय आणि कशा पद्धतीने या पुणे नाशिक महामार्गाच्या वाहतूक कोंडीचा प्रश्न सुटणार आहे, जर तुमच्याकडनं सुटला नाही 6 वर्ष. आता हे म्हणू नका की आधीच्या खासदाराने 15 वर्ष सोडला नाही. अरे त्यांनी सोडला नाही म्हणून तर तुम्हाला निवडून दिलं ना. माझं तुम्हाला खुलं सांगणं आहे की आपण एकदा वेळ काढा आणि आपण आमच्या या स्टुडिओमध्ये या, जनतेच्या असलेल्या प्रश्नाची उत्तरं द्या, माझ्या असणाऱ्या प्रश्नांची उत्तरं द्या. तारीख वेळ तुम्ही ठरवा आणि तुम्हाला स्टुडिओत नसेल यायचं तर रामकृष्ण मोरे सभागृहामध्ये त्या ठिकाणी असणाऱ्या हजारो लोकांसमोर तुमची त्या ठिकाणी मी मुलाखत घेणार. वेळ, तारीख, टाईम तुम्ही सांगायचा आहे. आता ही नौटंकी बंद करा. आता आम्हाला त्या ठिकाणी शाश्वत आणि मार्ग काय निघतोय, कधी त्या ठिकाणी पुणे नाशिक महामार्गावरचं चाकण मोकळा श्वास घेईल, हेच फक्त तुम्ही सांगा. तुमचा एक व्हिडिओ मला आठवतोय, 17 मार्च 2019चा खासदार साहेब हा व्हिडिओ आहे. आपण ह्या व्हिडिओत काय म्हटले माहिती आहे आपल्याला? 15 वर्ष या शिरूर लोकसभा मतदारसंघाचं ज्यांनी नेतृत्व केलं त्यांनी या ठिकाणच्या लोकांची फसवणूक केली. हे प्रश्नसुद्धा जर का नेत्यांकडून सुटले नसतील तर त्यांना काय म्हणून आपण मतदान करतो, असा थेट सवाल तुम्ही मतदारांना केला.
माझ्यावर वैयक्तिक टीका करून या भागातले 15 वर्ष प्रलंबित असणारे प्रश्न सुटणार आहेत का? माझ्यावर टीका करून या भागात 15 वर्ष जी फसवणूक झाली त्याचं उत्तर सर्वसामान्य मतदारांना मिळणार आहे का? त्यामुळे या निमित्तानं तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं एक गोष्ट ठामपणे सांगू इच्छितो. मी स्वतःला उमेदवार घोषित झालो असलो तरी मी स्वतःला केवळ उमेदवार समजत नाही, मी स्वतःला समजतो तो तुमचा प्रतिनिधी, या जनतेचा प्रतिनिधी. ही जनता त्या जनतेचा प्रतिनिधी आहे जी जनता तासन तास इथं पुणे नाशिक हायवे असेल, तिकडे पुणे नगर हायवे असेल, या हायवेच्या वाहतूक कोंडीत खोळंबली आहे. मी त्या जनतेचा प्रतिनिधी आहे, त्या जनतेच्या घरातलं कोणीतरी, नात्यातलं कोणीतरी वेळेवर हॉस्पिटलमध्ये पोहोचवण्यासाठी ॲम्ब्युलन्समध्ये नातेवाईक धावा करत होते देवाकडे, जप करत होते देवाकडं, पेशंट लवकर हॉस्पिटलमध्ये पोहोचू दे, जीव वाचू दे, आणि वाहतुकीच्या कोंडीमध्ये ॲम्ब्युलन्स अडकून पडली आणि जी ॲम्ब्युलन्स हॉस्पिटलमध्ये जाणार होती ती ॲम्ब्युलन्स पुन्हा स्मशानभूमीकडे न्यायला लागली. त्या जनतेचा प्रतिनिधी म्हणून बोलतो.
खासदार साहेब, नौटंकी बंद करा. आता ही तुमची नौटंकी खूप झाली. पुणे नाशिक महामार्गावरील चाकणमध्ये असणारी ट्रॅफिक म्हणजे जी वाहतूक समस्या आहे ही आता सुटलीच पाहिजे. अनेक दिवस हा रखडलेला प्रश्न आहे, लोक त्रस्त झालेले आहेत आणि तुमची जी नौटंकी सुरू आहे ना, म्हणजे बोलायचा भात आणि बोलायची कढी. तुमचा आज एक व्हिडिओ पाहिला, खरं तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर एक डोक्यातली नस तडकली, जशी माझी तडकली तशी त्या रस्त्याने वाहतूक करणाऱ्या अनेकांची, मग ते चाकणचे स्थानिक भूमिपुत्र असतील, त्या पुणे नाशिक महामार्गाने प्रवास करणारे, वाहतूक करणारे काही नागरिक असतील, या अनेक लोकांना ह्या वाहतूक समस्येचा प्रचंड त्रास होतोय. आज तुम्ही या संपूर्ण वाहतूक समस्येवरती काहीतरी शाश्वत बोलाल, काहीतरी मार्ग सांगाल, काय करता येईल यावर बोलाल, तुम्ही काय केलं यावर बोलाल असं अपेक्षित होतं. पण तुम्ही ना खूप चाणक्य आहात, खूप हुशार आहात. तुम्हाला माहिती आहे 9 ऑक्टोबर रोजी चाकण या ठिकाणावरून जन आक्रोश मोर्चा निघणार आहे आणि हा जन आक्रोश मोर्चा कोण काढते माहिती आहे ना? हा जन आक्रोश मोर्चा कोणत्याही पार्टीचे लोक काढत नाहीये. हा जन आक्रोश मोर्चा स्थानिक नागरिक काढतायत, सर्वपक्षीय नेते काढतायत आणि या वाहतूक कोंडी समस्येमध्ये त्रस्त झालेले नागरिक या मोर्चात सहभागी होणार आहे. आणि तुम्हाला चांगलं माहिती आहे की या मोर्चामध्ये हे मोर्चेकरी आपल्याला टार्गेट करतील, आपले वाभाडे काढतील, कारण आपण काय केलंय याचं उत्तर, याचा जाब आपल्याला विचारतील. त्यामुळं तुम्ही नेहमीप्रमाणे आपल्या फिल्मी अंदाजमध्ये, आपल्या स्टाईलने जो आपला आवाज आहे त्या आवाजाच्या लयामध्ये पुन्हा एकदा तुमचा एक व्हिडिओ तुमच्याच यूट्यूबच्या माध्यमातून तुम्ही आज प्रसारित केला. आणि काय केलं हो या संपूर्ण व्हिडिओ प्रसारित करून? वाहतूक कोंडी कशामुळे होते याचं खापर तुम्ही त्या PMRDवर फोडलं, याचं खापर तुम्ही त्या सार्वजनिक बांधकाम विभागावर फोडलं. हा एक गोष्ट तुम्ही चांगली केली, या व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्ही म्हटले की खरं तर आज तागायत म्हणावं तसं या पुणे नाशिक महामार्गावरील चाकणच्या वाहतूक कोंडीला जी काही समस्या आहे ती सोडवण्यामध्ये अजूनही म्हणावं तसं यश आलेलं नाही आणि हे अपयश माझं आहे हे मात्र तुम्ही मान्य केलं आणि मान्य करावं लागेल ना, का नाही करावं लागणार? तुमचा एक व्हिडिओ मला आठवतोय, 17 मार्च 2019चा खासदार साहेब हा व्हिडिओ आहे, ज्या 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपण पहिल्यांदा या शिरूर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढला होता. आपण ह्या व्हिडिओत काय म्हटले माहिती आहे आपल्याला? 15 वर्ष या शिरूर लोकसभा मतदारसंघाचं ज्यांनी नेतृत्व केलं त्यांनी या ठिकाणच्या लोकांची फसवणूक केली. हे प्रश्नसुद्धा जर का नेत्यांकडून सुटले नसतील तर त्यांना काय म्हणून आपण मतदान करतो असा थेट सवाल तुम्ही मतदारांना केला. या वाहतूक कोंडीमध्ये कोण भरडल्या जातंय, काय समस्या आहेत हेही तुम्ही चांगल्या पद्धतीने मांडलं. मग आता काय झालंय की तुम्ही काय केलं हे सांगणं तुमच्या व्हिडिओतून राहिलं बाजूला. मी तुम्हाला त्या 17 मार्च 2019च्या व्हिडिओची आठवण करून देतोय, जो तुमचाच व्हिडिओ मी माझ्या या आत्ताच्या व्हिडिओच्या आधी जोडणार आहे. सगळे प्रेक्षक तो पाहतील की तुमचा त्यावेळेसचा तो बोलण्याचा जो काही तुमची जी शैली आहे ती प्रेक्षक पाहतील आणि काय खरं काय खोटं ते ठरवतील. मान्य होतं आम्हाला की ती 2019ची निवडणूक होती, तुमची सुरुवात होती, तुम्ही एक अभ्यासू नेतृत्व होता. मी आज बोलतोय तर मी एक पत्रकार म्हणूनही बोलतोय, कारण ह्या पुणे जिल्ह्यामध्ये मी गेले 21 वर्ष पत्रकारिता करतोय. तुमची 2019ची निवडणूक मी अतिशय तळमळीने जवळून पाहिलेली आहे. तुम्ही कुणाचाही 1 रुपया कधी आजपर्यंत खाल्ला नाही हेही आम्हाला माहिती आहे. अरे पण प्रश्न सुटले पाहिजे ना खासदार साहेब, प्रश्न का सुटत नाही? शाश्वत बोला ना. तर तुम्ही काय सांगताय की वाहतूक कोंडीमध्ये काय होतं की ॲम्ब्युलन्स जर का आली, त्या ॲम्ब्युलन्समध्ये जर का एखादी व्यक्ती असली तर त्या व्यक्तीचा जीव गुदमरतो, त्या व्यक्तीचा जीवाला धोका निर्माण होतो. त्या ठिकाणी शाळेच्या ज्या बसेस असतात मुलांच्या, विद्यार्थ्यांच्या, त्या बसेस 2-2 2.5-2.5 तास या वाहतूकमध्ये त्या ठिकाणी खोळंबतायत. MIDCमध्ये येणारे कामगार चाकण नगरीतून पिंपरी चिंचवड नगरीमध्ये येताना त्यांना 2-2.5 तासाचा विलंब लागतो. अहो हे सगळं तुम्हाला माहिती होतं ना. कमी कालावधी झाला का खासदार साहेब? 19 ते 24 5 वर्ष तुम्ही खासदार होता ना, आणि आत्ताचं 1 वर्ष झालं ना साहेब, 6 वर्ष झाले. पण तुम्हाला चांगलं माहिती आहे की 9 ऑक्टोबर रोजीचा निघणारा हा जो काही PMRDवरती मोर्चा निघणार आहे ना, हा भव्य मोर्चा असणार आहे आणि याचे उत्तर करते फक्त तुम्ही असणार आहे. त्यामुळे तुम्ही आत्तापासूनच तुमच्या तयारीला लागलात आणि तुम्ही तुमची बाजू कशी मोकळी झाली, तुम्ही कशा पद्धतीने त्या ठिकाणी सगळ्या यंत्रणेला पुढे करताय आणि त्यांच्या पाठीमागं तुम्ही लपताय.
एक गोष्टीचं उत्तर द्या ना. तुम्ही खासदार झालात, तुम्ही सांगता ना मी प्रयत्न केले, तुम्ही प्रस्ताव पाठवलेत, मान्य आहे ना, तुम्ही प्रस्ताव पाठवले असतील, तुम्ही PMRDच्या मिटिंगला गेला असाल, तुम्ही त्यांना सूचना केल्या असतील. हा, तुम्ही अजून एक बोलला त्याच्यामध्ये, कारण ह्या PMRDचे सर्व जे कोणी आहेत ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस. आणि कशा पद्धतीने या PMRDमध्ये जे 350 कर्मचारी काम करतात आणि वारंवार तुम्ही त्या ठिकाणी त्यांना प्रस्ताव पाठवले, तुम्ही अनेक त्यांच्या मिटिंगा केल्यात, तुम्ही त्यांना सूचना केल्या, हे सगळं आम्हाला मान्य आहे. पण एखादा दिवस सांगा ना खासदार साहेब या 6 वर्षातला की तुम्ही या पुणे नाशिक महामार्गावरील चाकण येथील समस्या असेल, त्यानंतर चाकण शिक्रापूर रोडची त्या ठिकाणची वाहतुकीची समस्या असेल, यासाठी तुम्ही एकतरी आंदोलन या स्थानिक नागरिकांना, या वाहतुकीमध्ये त्रस्त झालेल्या या लोकांना बरोबर घेऊन केलं आहे का हो? ज्या दिल्लीमध्ये तुम्ही जाताय, ज्या दिल्लीच्या त्या ठिकाणच्या संसद भवनमध्ये तुमचं ज्यावेळेला त्या ठिकाणी अधिवेशन असतं त्या ठिकाणी तुम्ही पोटतिडकीने काही प्रश्न मांडतात, त्याच ठिकाणी कधी तुम्ही दिल्लीच्या त्या संसद भवनाच्या बाहेर किंवा जंतर मंतरसारख्या ठिकाणी कधी जाऊन ह्या वाहतूक समस्येसाठी कधी तुम्ही 2 दिवस, 4 दिवस, 8 दिवस कधी उपोषण केलं आहे का हो? जर तुमचे प्रश्न सुटत नाही, तुमच्याकडनं हे होत नाही, द्या ना तुमच्या पदाचा राजीनामा. काय करताय आपण? हा माझा प्रश्न नाही खासदार साहेब, हा थेट शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या या नागरिकांचा प्रश्न आहे. हा प्रश्न थेट वाहतूक कोंडीमध्ये रोज त्रस्त झालेल्या नागरिकांचा प्रश्न आहे आणि सगळे प्रश्न तुम्हाला माहिती आहे, मी सांगायची गरज नाही आहे की काय परिस्थिती होती आहे, कारण त्याची जाणीव तुम्हाला तेवढीच आहे. परंतु कुठं अडलंय आणि तुम्ही कुठे कमी पडताय, मग जर कमी पडताय प्रश्न मार्गी लावू शकत नाही, जागा अडवून बसू नका. जी व्यक्ती वेळ देऊ शकते, जी व्यक्ती काम करू शकते, त्याच व्यक्तीला त्या ठिकाणी कामावर बसू द्या. तुम्ही निवडणूक लागली की मतदारांची दिशाभूल करता, तुम्ही मतदारांना सांगता की मी आता अभिनय क्षेत्राकडे पाठ वळवणार आहे, मी अभिनय क्षेत्रात काम करणार नाही, मी फक्त शिरूर लोकसभा मतदारसंघातले प्रश्न सोडवणार आहे. आणि निवडणूक झाली की पुन्हा तुम्ही तुमच्या त्या मूळ रूपामध्ये येता, जो तुमचा पाया आहे, जो तुमचा अभिनय आहे, मात्र समस्यांकडे तुम्ही पाठ फिरवता. अहो तुम्ही गायब खासदार आहात, कुठे आहात तुम्ही? कुठल्या जनतेचे प्रश्न कुठे तुम्ही लोकांमध्ये जाता? मध्यंतरी असा विषय निघाला होता, त्यावेळेला तुम्ही असे म्हटले की लोकांची खूप अपेक्षा आहे की खासदारांनी एखाद्याच्या मैतीला यावं, दशपिंडाला यावं, एखाद्याच्या लग्नाच्या कार्यक्रमाला यावं, बारसाच्या कार्यक्रमाला यावं. आणि तुम्ही बोललात काही ठिकाणी असंही की ही खासदारांची कामं आहेत का? जर खासदार अशा पद्धतीने कार्यक्रमांना गेला तर मग मतदारसंघात किंवा विकास कामांसाठी वेळ कधी देणार? मान्य आहे ना खासदार साहेब, ही तुमची कामं नाही आहे. अहो पण तुमची जी कामं आहे, जे तुम्ही केली पाहिजे, ज्यासाठी तुम्ही आंदोलनं केली पाहिजे, आम्हाला हेही माहिती आहे तुम्ही सत्तेत नाही आहे. अहो खासदार साहेब, तुम्ही आज सत्तेत नाही हो, पण 2019ला तुम्हाला ज्या वेळेला लोकांनी निवडून दिलं तर 2019 तर 2024 याच्यामधला जो 2.5 वर्षाचा काळ होता ना साहेब, हा तुमच्या महाविकास आघाडी सरकारचा होता. राज्यामध्ये महाविकास आघाडी सरकार सत्तेत होते, त्यावेळेला का नाही कामं सुटू होऊ शकली?
कुठे कमी पडलात आपण? आपण अनेक एजन्सी सांगताय, कुठल्या कंपनीला काम दिलं, त्याला कसं ब्लॅकलिस्ट केलं, ती कामं कशी रखडली, पुढे काय होणार आहे, उपाय नका सुचवू साहेब. जी लोकं आज विना नेतृत्व रस्त्यावरती उतरतायत, 9 तारखेला उतरणार आहे, जनाक्रोश करणार आहे, सर्वपक्षीय मोर्चा काढणार आहे, त्या लोकांना आज नेतृत्व नाही आहे. आणि खरं एवढं जरी आपण नेतृत्व केलं असतं ना साहेब, तर मग म्हटलं असतं की माणूस हा विरोधातला आहे, हा माणूस सत्तेतला नाही आहे, किती अपेक्षा ठेवणार. अरे पण विरोधात बसत आहात ना, मग घ्या ना या जनतेला बरोबर, ज्यांनी तुम्हाला निवडून दिलंय. कशा अधिकारी वटण्यावर येत नाही. आता तुम्ही इथून पुढे पहा की ज्या वेळेला हे आंदोलन, जन आक्रोश, ज्या वेळेला लोक स्वयंस्फूर्तीने हातात घेतील, त्यांना नेतृत्व नसणार आहे, त्यानंतर कशा पद्धतीने खडबडून प्रशासन जागा होतंय आणि कशा पद्धतीने ह्या पुणे नाशिक महामार्गाच्या वाहतूक कोंडीचा प्रश्न सुटणार आहे, जो तुमच्याकडनं सुटला नाही 6 वर्ष. आता हे म्हणू नका की आधीच्या खासदाराने 15 वर्ष सोडला नाही. अरे त्यांनी सोडला नाही म्हणून तर तुम्हाला निवडून दिलं ना. का असं काही तुम्हाला निवडून देऊन फक्त 1 वर्ष झालंय? 6 वर्ष होत आहेत खासदार साहेब, त्यांनी कामं केली नाही म्हणून तुम्हाला आम्ही निवडून दिलं. आणि तुम्ही काय आज सांगतायत की त्यांनी काय केलं, PMRDA काय करते, इकडे तिकडे बोर्ड दाखवताना एक बोट तुमचं दुसऱ्याकडे, 3 बोटं तुमच्याकडे येत आहेत. त्याचं आधी उत्तर द्या, मार्ग सांगू नका, परिस्थिती सांगा, काय परिस्थिती आहे, काय घडतंय, काय केलं पाहिजे. तुम्ही आंदोलनं करायला कमी पडलात. वारंवार निवडणूक आली की मी शेतकऱ्याचा मुलगा, मी गाड्या मालकांचा कैवारी, एवढेच प्रश्न आहेत का? गाड्या मालकांचा तुम्ही प्रश्न सोडवला, बैलगाडा शर्यत सुरू झाली. अरे पण जो प्रश्न या ठिकाणी मार्ग लागला पाहिजे तो रखडलाय ना साहेब. खूप तळमळ आहे हो लोकांची. तुमचं फक्त काय चाललंय माहिती आहे का साहेब? लबाड लांडगं ढोंग करतंय, अशी परिस्थिती तुमची झालेली आहे. आणि बोलायचा भात बोलायची कडी. हा अजून एक सांगतो मी, तुमचा 23 मिनिट 54 सेकंदाचा जो व्हिडिओ ना साहेब, आजच्या या 9 ऑक्टोबरच्या मोर्चाला अनुसरून तुम्ही केलेला, त्या व्हिडिओमधील काही कमेंट मी पाहिल्यात, पण त्याच्या आधी जो तुम्ही कालच्या रात्रीला एक व्हिडिओ टाकला ना साहेब, त्या व्हिडिओच्या खालच्या कमेंट वाचावं साहेब, तुम्हाला समजेल की लोकांच्या तुमच्याप्रती असणाऱ्या काय भावना आहेत आणि हे कोण व्यक्त होती तुम्हाला माहिती आहे. ह्या कमेंट ज्या व्यक्ती करत आहे, ज्या लोक त्या ठिकाणी जे लोक व्यक्त होत आहेत ना, ही व्यक्त होणारी त्या ठिकाणची लोक कुठल्याही पक्षाची नाही साहेब, ही लोक तुम्हाला मतदान केलेली मतदार आहेत. पुणे नाशिक महामार्गाच्या या वाहतूक कोंडीत त्रस्त झालेली लोक आहेत जी तुम्हाला आज जाब विचारतायत. तुम्ही विरोधातले खासदार आहात, तुमच्याकडनं प्रश्न अजून मार्गी लागलेला नाही, भविष्यात मार्गी लागेल का माहीत नाही, तुम्ही सत्तेत राहाल नाही राहाल आम्हाला माहीत नाही, तुमचे काय समीकरण आहेत ती. आम्हाला एकच कळतं, ज्या डॉक्टर असलेल्या, ज्या उच्च शिक्षित असलेल्या खासदाराला आम्ही मतदार म्हणून त्या ठिकाणी निवडून दिलं, त्या व्यक्तीकडनं हा प्रश्न जो जटिल प्रश्न आहे हा मार्गी लागला पाहिजे होता आणि तोही 6 वर्षात, ह्या आम्हाला अपेक्षित होतं, तो आजही मार्गी लागलेला नाही आहे. आणि तुम्ही सगळ्या यंत्रणेवरती फक्त तुमचं ज्या ठिकाणी पाप त्यांच्या माथी मारण्याचं काम करताय, जे पाप तुमचं आहे, जे अपयश तुमचं आहे, जे तुम्ही तुमच्या व्हिडिओच्या सुरुवातीलाच घेतलेलं आहे. आणि परत तुम्ही सांगताय की मुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे, देवेंद्रजी फडणवीस यांना, की त्यांनी ह्या सगळ्या यंत्रणेला कामाला लावावं आणि हा प्रश्न सोडवावा. जाऊन बसा ना मंत्रालयाच्या बाहेर, या ना कधीतरी नेतृत्व करायला ह्या लोकांचं. कशा प्रशासन हालत नाही बघूया ना. अरे माध्यमांनी आपल्यावर आजपर्यंत साहेब प्रेम केलं. आपण ज्या ज्या वेळेला पत्रकार परिषद घेतल्या, ज्या ज्या वेळेला आपण आम्हाला बोलवलं, त्या वेळेला सगळे प्रश्न आम्ही माध्यम म्हणून कधी तुमचा चाही न पिता त्या ठिकाणी प्रामाणिकपणे दाखवण्याचं काम केलं आहे. वारंवार मी सुद्धा तुम्हाला या शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या असणाऱ्या अनेक प्रश्न, कारण मी तुमची पहिली निवडणूक 2019ची जवळून पाहिलेली आहे, 24ची पाहिलेली आहे. मी तुमच्या ह्या निवडणुकीचा साक्षीदार आहे. मी मागच्या आठवड्यात आपल्याला फोन केला होता की खासदार साहेब एकदा आपण स्टुडिओमध्ये या, मला आपली मुलाखत घ्यायची आहे, जनतेचे प्रश्न काय आहेत, माझे काय प्रश्न आहेत, याची उत्तरं मिळाली पाहिजे. आणि मी तुम्हाला आजही सांगतोय या कॅमेऱ्याच्या माध्यमातून, या आपलाच्या माध्यमातून, केवळ वाहतूक कोंडीचाच प्रश्न शिरूर लोकसभा मतदारसंघात नाही. निवडणूक लढत असताना विजयी होण्यासाठी तुम्ही काय काय आश्वासनं या जनतेला दिली होती जी या 6 वर्षात सुटलेली नाही. माझं तुम्हाला खुलं सांगणं आहे की आपण एकदा वेळ काढा आणि आपण आमच्या या स्टुडिओमध्ये या, जनतेच्या असलेल्या प्रश्नांची उत्तरे द्या, माझ्या असणाऱ्या प्रश्नांची उत्तरं द्या. तारीख वेळ तुम्ही ठरवा. आणि तुम्हाला स्टुडिओत नसेल यायचं तर रामकृष्ण मोरे सभागृहामध्ये त्या ठिकाणी असणाऱ्या हजारो लोकांसमोर तुमची त्या ठिकाणी मी मुलाखत घेणार. वेळ, तारीख, टाईम तुम्ही सांगायचा आहे. आता ही नौटंकी बंद करा. आता आम्हाला त्या ठिकाणी शाश्वत आणि मार्ग काय निघतोय, कधी त्या ठिकाणी पुणे नाशिक महामार्गावरचं चाकण मोकळा श्वास घेईल, हेच फक्त तुम्ही सांगा. बाकीचे मार्ग, तुम्ही पाठवलेले प्रस्ताव, तुम्ही करत असलेला पाठपुरावा हे सांगू नका आणि दिशाभूल करू नका. एवढंच तुम्हाला माझं या निमित्ताने सांगणं आहे. प्रेक्षको, तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल तर हा व्हिडिओ तुम्ही आमचा फेसबुक, व्हॉट्सॲप, इन्स्टा याच्यावरती पाहताय. या संपूर्ण घडलेल्या घटनाक्रमाबद्दल जे मी तुम्हाला सांगतोय याची खात्री करा. हे मी सांगत असलेल्या व्हिडिओच्या आधी डॉक्टर अमोल कोल्हे जे आपले शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार आहेत त्यांच्या यूट्यूब चॅनलला जाऊन त्यांचा आधी व्हिडिओ पहा. म्हणजे यांना या गोष्टीचं स्पष्टीकरण द्यायला जाग कधी येते, ज्या वेळेला लोक आता 9 तारखेला रस्त्यावर उतरणार आहे त्याच्या आधी हे व्हिडिओ करून अतिशय स्पष्टपणे सगळी फक्त मांडणी करतायत. पण आपलं काय चुकलंय, आपलं काय अपयश आहे, आपण कुठं कमी पडलोय हे मात्र ते सांगत नाही. फक्त की मी एक लोकप्रतिनिधी म्हणून ही माझी जबाबदारी होती किंवा आहे आणि मी कमी पडलो एवढाच ते सांगतायत.
तर या पुणे नाशिक महामार्ग असेल, चाकण शिक्रापूर तळेगाव जो काही त्या ठिकाणची वाहतूक समस्या असेल, तुम्ही देखील त्या वाहतूकमध्ये त्रस्त असाल. या सगळ्यांबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत या तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. तुमच्या प्रतिक्रिया खूप महत्त्वाच्या आहेत. या शिरूर लोकसभा मतदारसंघाचा यापुढे असणारा हा जो काही वाहतूक कोंडीचा प्रश्न आहे हा सोडवण्यासाठी आता जनता रस्त्यावर उतरणार आहे. आणि एक गोष्ट खासदार साहेब अजून जाता जाता सांगतो की जे आंदोलन होणार आहे ना हे सर्वपक्षीय होणार आहे. आणि उद्या भविष्यात कधी जे तुम्हाला 6 वर्षात जमलं नाही, जे आधीच्या खासदारांना 15 वर्षात जमलं नाही, कदाचित या जन आंदोलनानंतर जर हा प्रश्न सुटायला लागला, जर निकाली निघाला, तर मात्र याचं श्रेय तुम्ही अजिबात घ्यायचं नाही. हे तुमचं श्रेय नसेल, हे जनतेचं श्रेय असेल. तुर्तास इथंच थांबतोय, परंतु 9 तारखेला होणाऱ्या चाकण या ठिकाणच्या जन आक्रोश आणि सर्वपक्षीय आंदोलनामध्ये देखील आपण सहभागी होणार आहोत. त्या ठिकाणच्या नागरिकांच्या, त्या ठिकाणच्या लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत हे देखील आपण जाणून घेणार आहोत. तुम्हीही मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी या जन आंदोलनामध्ये सहभागी व्हा. जो चाकण या ठिकाणाहून निघणारा मोर्चा असेल, जो PMRDAवरती त्या ठिकाणी धडकणार आहे, या मोर्चात तुम्ही देखील सहभागी व्हा. आम्ही त्या ठिकाणी असणार आहोत आणि थेट तुमच्या त्या ठिकाणच्या प्रतिक्रिया तुम्ही व्यक्त होऊन मांडा. तुर्तास वेळ झाली इथंच थांबण्याची. ताज्या घडामोडीसाठी आपण पाहत राहा आपलाआवाज. हाक तुमची, साथ आमची. धन्यवाद.